जणांचा संसार तू सुखाचा केलास देवा. अरे मी लहान आहे, माझी एकच अपेक्षा आहे, तू मला भेट दे देवा एकदा, आणि मी तुझ्याकडं काही मागणार नाही, फक्त माझी मागण्याची एकच अपेक्षा आहे, फक्त मला वाटीभर असणारं दूध पाहिजे आहे. अनेक वेळेला देवाला असणारा तो उपमन्यू विनंती करतो, पण देव मात्र काही येत नाही आणि प्रसन्न होत नाही, भेट देत नाही. शेवटी त्यानं उपमन्यूने देवाला बोलण्याकरता सुरुवात केली, देवा शरीर करवती भेदीन. करवत, करवत कळतो ना आपल्याला? करवतामध्ये सुद्धा असणारे दोन भाग, एका करवताला दोन्हीकून धरण्याकरता असताना त्याला दोन माणसं ओढण्याकरता लागतात, तो एक करवत. आणि आता छोटा एक असणारा करवत आहे, त्याला मात्र एक साईडला जरी धरलं तरी लाकूड कापता येतं. त्यानं बोलण्याकरता सुरुवात केली, देवा शरीर करवती भेदीन, अष्टांग योग साधीन, भावभक्ती तुझ काढीन, हुडकोनी तत्वता. अरे देवा, कुठं जरी लपून बसलेला असशील ना तरी सुद्धा मी काय करील, तुला शोधून असणार, हुडकून मात्र असणार मी काढील. त्याच वेळेला बोलण्याकरता सुरुवात केली उपमन्यू, देवा ऐके देवा बा सावधान, देवा माझी एक विनंती आहे, लक्ष देऊन ऐक, लवकर मला असणारी भेट देण्याकरता असणारी या. ज्यावेळेस त्यानं विनंती करण्याकरता सुरुवात केली त्याच वेळेला ऐकोनी तो शब्द एका जनार्दनी धावे जान, माझिया भक्ताचिया वचना उणेपणा येऊ नेदी. माझ्या भक्ताच्या वचनाला उणेपणा येऊ देणार नाही. म्हणून देव असणारा धावत आला आणि धावत आल्याच्यानंतर उपमन्यूला बोलण्याकरता सुरुवात केली, अरे उपमन्यू तुला काय पाहिजे बाबा? उपमन्यूने सांगितलं, देवा खरं सांगू, काही मला दुसरं तिसरं देऊ नको, द्यायचंच असेल बस ऐके देवा सावधान, एवढे पुरवावे जाण, दुधा वाचुनी दुसरे आन, न मागे मी सर्वथा. मला फक्त एकच माझी मागणी आहे, फक्त मला दूध पाहिजे आहे. देवानं हसत सांगितलं, किती दूध पाहिजे? उपमन्यूने सांगितलं, देवा एक वाटीभरच मला दूध पाहिजे. विचार करा, त्याला वाटीभरच दूध त्यानं मागितलं, त्याला काय मागावं हे कळालं नाही, कारण तो लहान आहे. पण देवानं निर्णय घेतला, जरी उपमन्यूला कळत नसेल मागण्याचं, तर देणारा मी असणारा समर्थ आहे. काय द्यायचं आणि काय नाही द्यायचं ही गोष्ट मला मात्र कळते का नाही? म्हणून देवानं काय केलं, जेवढा असणारा क्षीरसागर आहे तेवढा क्षीरसागर एका वाटीमध्ये भरला. किती कौतुकाची गोष्ट आहे पहा. आणि उपमन्यू पुडी दुर्जटी ठेविली जैसी, ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा असणारी ओवी आलेली आहे. अहो तेवढा क्षीरसागर वाटीमध्ये भरला आणि तेवढी वाटी उपमन्यूला देऊन टाकली. त्याच वेळेला उपमन्यू सांगितलं, देवा मी कृत्य कृत्य झालो आणि इच्छा केली ते पावलो. देवा आता माझी पुढली गती. देवानं हसून सांगितलं, अरे उपमन्यू तुला वाटीवरच दूध दिले अशातला भाग नाही, आता तू इथं राहू नको, तर माझ्यासोबत राहण्याकरता क्षीरसागराच्या ठिकाणी चल. उपमन्यू सांगितलं, देवा मी लहान आहे आणि मी आई वडिलाला सोडून मात्र राहू शकत नाही. अरे सांगितलं उपमन्यू, तू आई वडिलाला सोडून राहू नको, तुझ्या आई वडिलाला सुद्धा असणारा मी सोबत घेतो. त्यावेळेला नाथराय वर्णन करतात, राज्य क्षीरसागरीचे देऊन. किती कौतुकाची गोष्ट आहे पहा. राज्य क्षीरसागरीचे देऊन शरीर अमर तिघांचे करून नित्य दर्शन श्री हरीचे आणि सायुज्यता दिधली. त्या उपमन्यूला राहण्याकरता जर जागा कुठली दिली असेल तर त्यांना राहण्याकरता क्षीरसागराची असणारी जागा दिली. मग काही श्रोते मंडळी म्हणतील, तुम्ही ज्या उपमन्यूची कथा सांगता तो हाच उपमन्यू का? अजिबात नाही. एक उपमन्यू शिव महापुराणामधला हा उपमन्यू असणारा तो वेगळाच उपमन्यू आहे आणि ज्या उपमन्यूची आपल्याला कथा श्रवण करायची आहे तो उपमन्यू मात्र वेगळाच आहे. कारण हा उपमन्यू धौम्य नावाच्या ऋषीचा असणारा शिष्य आहे आणि याचं नाव उपमन्यू आहे. आता पहा, या उपमन्यूच्या बाबतीमध्ये सुंदर असणारी कथा सांगण्यात आलेली आहे. गुरुनी शिष्याला म्हणजे उपमन्यूला सांगितलं, अरे उपमन्यू, अरे बाळा, आता दररोजचं काय करायचं, तू भिक्षा मागण्याकरता जायचं आणि भिक्षा मागून काय करायचं, जेवढी भिक्षा तुला मिळेल तेवढी भिक्षा काय करायची, तू मला आणून असणारी द्यायची. त्याच्यामधली जेवढी मला ठेवून घ्यावीशी वाटेल तेवढी मी ठेवून घेईल आणि जेवढी मला तुला द्यायची आहे तेवढी भिक्षा मात्र मी तुला देईल. या उपमन्यूनं काय करायचं, गावामध्ये जायचं, भिक्षा मागायची आणि भिक्षा मागून आणल्याच्या नंतर तेवढी भिक्षा गुरुच्या जवळ असणारी द्यायची. ही जुन्या काळामधलं सांगतोय बरं का, आताच नाही. आताच्या शिष्यानं एकच काम केलं असतं, जेवढी मागितली का नाही ते आपल्या करताच, गुरु करता काही नाही. महाराज भिक्षा मागितली आणि तेवढी भिक्षा आणून आपल्या गुरुच्या असणाऱ्या जवळ दिली. गुरुनं काय केलं, तेवढी भिक्षा आपल्या जवळ घेतली, अर्धी भिक्षा आपल्या जवळ ठेवली आणि अर्धी भिक्षा शिष्याला दिली. शिष्यानं काय केलं, जर मागून जर भिक्षाच्या स्वरूपामध्ये मधुकरीच्या स्वरूपामध्ये जर दोन भाकरी आणलेल्या असतील तर त्यानं दोन्हीला दोन्ही गुरुच्या असणाऱ्या हातामध्ये द्यायच्या. गुरुनी एक भाकरी घ्यायची आणि शिष्याला असणारी एक भाकरी द्यायची. पण तो उपमन्यू आहे का नाही, त्याच्या शरीराच्या बाबतीमध्ये वर्णन केलेलं आहे. त्यानं थोडं जरी खाल्लं तरी त्याच्या शरीराला मात्र ते चांगल्या स्वरूपामध्ये असणारं ते मानायचं, म्हणजे थोडं जरी खाल्लं तरी. गुरुनंही एक भाकरी खायची आणि या उपमन्यूनं सुद्धा एक भाकरी खायची, पण उपमन्यूनी अर्धी भिक्षा खाऊन सुद्धा त्याचे गाल गुरगुले चांगले बरं का, पोट एकदम चांगलं, पाय चांगले, हात चांगले, एकदम व्यवस्थित त्याचं असणारं शरीर. पण धौम्य नावाच्या ऋषींनी विचार केला, अर्धी भिक्षा मी खातो, अर्धी भिक्षा उपमन्यूला देतो, पण अर्धी भिक्षा देऊन सुद्धा अर्ध्या भिक्षेवर काय याची शरीराची असणारी जी प्रकृती आहे किती सुंदर असणारा दिसतो. दृष्टांतामध्ये जर सांगायचं म्हटलं ना, इतर क्षेत्रामधले अनेक लोक आहेत, मुलं आहेत, भरपूर स्वरूपामध्ये अन्न खातात, पण माऊलीच्या दरबारामध्ये आळंदीमध्ये गेल्याच्या नंतर अहो त्यांना खाण्याकरता काही जरी नसेल, नुसती मधुकरी जरी मागून आणली का नाही, आणि ती मधुकरी मागून आणून जरी खाल्ली तर त्यांच्या चेहऱ्यावर असणारं जे तेज असतं तर इतर परिसरामध्ये श्रीखंड खाऊन सुद्धा तेज नसतं. त्याचं कारण एक आहे, तो माऊलीचा असताना तो प्रसाद आहे. महाराज सुंदर स्वरूपामध्ये अर्धी भिक्षा सुद्धा खाऊन सुद्धा त्याच्यावर त्याची असणारी शरीर प्रकृती आहे एकदम सुंदर स्वरूपामध्ये आणि चांगली असणारी दिसण्याकरता. एक दिवस सहज गुरुनी प्रश्न विचारला, अरे उपमन्यू, मी तुझी अर्धी भिक्षा घेऊन सुद्धा तुझी शरीर प्रकृती मात्र चांगली राहते ना? सांगितलं, होय महाराज. आता उद्यापासून एक काम कर, संपूर्ण आणलेली जी भिक्षा आहे ती सगळी मला असणारी तू आणून द्यायची, पण त्याच्यामधली मी मात्र तुला परत मात्र देणार नाही. त्यावेळेला उपमन्यूनी दुसऱ्या दिवशी जाऊन भिक्षा मागितली, भिक्षा आणली, सगळी भिक्षा गुरुजवळ असणारी देऊन टाकली. आणि भिक्षा दिल्याच्या नंतर पुन्हा उपमन्यूने एक आयडिया केली. गुरुला सगळी भिक्षा दिली, यानं परत गावात जायचं, दुसरी भिक्षा मागायची, गुरुला पत्ताच लागू द्यायचा नाही. परत भिक्षा मागून परत जेवढी काही भिक्षा मिळाली आहे गुरुला न सांगता ती भिक्षा असणारी सेवन करायची. गुरुने एक दिवस प्रश्न विचारला, अरे तुझी सगळी भिक्षा मी तुझ्याकडून घेतो आणि ही भिक्षा घेऊन सुद्धा तुझा उदरनिर्वाह तू कसा भागवतोस? त्या उपमन्यूने हात जोडून सांगितलं, महाराज पहिली आणलेली भिक्षा मी सगळी तुम्हाला देतो, परत गावात जातो आणि गावात जाऊन दुसरी भिक्षा मागतो. गुरुने सांगितलं, अरे तसं करू नको बरं का, ते गृहस्थ आश्रमातले असणारे लोक आहेत, सारखं सारखं जर त्यांच्या घरी तू जाशील तर त्यांना सुद्धा त्रास होईल ना. दुसरे सुद्धा काही त्यांच्या घरी मधुकरी मागण्याकरता लोक येतात, त्यांना सुद्धा मधुकरी मिळाली पाहिजे. आता एक काम कर, परत मात्र भिक्षा मागण्याकरता गावामध्ये मात्र आता जाऊ नको, उद्यापासून तुला मी दुसरं वेगळंच काम सांगणार. होय महाराज, सांगा मला काम. उद्यापासून एक काम करायचं, उद्यापासून शेतामध्ये जायचं आणि गायी राखण्याचं असणारं काम करायचं. दुसऱ्या दिवशी गायी वासरं असे सोडले आणि सोडल्याच्या नंतर अरण्यामध्ये असणारा गेला. गुरुनी सांगितलं होतं भिक्षा मागायची नाही, भिक्षा मागून आणून खायची नाही. आता भूक लागली, काय खावं काय खावं काय खावं असा विचार केल्याच्यानंतर फळ पण काही सापडलं नाही. गायी राखण्याकरता शेतामध्ये आला होता. शेतामध्ये आल्याच्या नंतर गायी अशा चरू लागल्या, पण चरत असताना त्याला एक युक्ती अशी सुचली, भूक लागलेली आहे, खायला काही नाही. आता गायीच्या काशेमध्ये असणारे जे दूध आहे का नाही, तेच दूध काढायचं, तेच दूध पिऊन टाकायचं. त्यानं द्रोण केलं, पळसाच्या पानाचं द्रोण केलं, गाईचं दूध काढलं आणि दूध काढल्याच्या नंतर ते दूध त्यानं पिण्याकरता सुरुवात केली. काही कालावधी निघून गेला. गुरुने एक दिवस प्रश्न विचारला, अरे भिक्षा तर तू मागून आणून खात नाहीस, शेतामध्ये भाकरी नेत नाहीस, तरी एवढा दिवसाचा कालावधी निघून गेला, आणखी तुझी प्रकृती कशी काय आहे? त्यांना हात जोडून सांगितले, गुरु महाराज खरं सांगू, भिक्षा मागत नाही, कुणाकडून भिक्षा आणत नाही, कुणाची दिलेली घेत नाही, पण गायी राखायला शेतामध्ये जातो का नाही तर गाईचंच दूध पितो. गुरूंनी सांगितलं, मग तर या भिक्षेपेक्षा चांगला माल खातोस तो. अरे गाईचं जे दूध असतं ना, गाईचं दूध हे तुझ्याकरता नसतं बरं का, गाईचं दूध हे वासराकरता दूध असतं. आणि हे गाय जी दूध देते का नाही, हे वासराकरता असणारी दूध देते. कधी पहा, गाय मोकळ्या मनानं जर पाना जर कुणाकरता सोडून देत असेल तर ज्यानं पाळली त्याच्याकरता पाना सोडत नाही बरं का. ही पाना जर कोणाकरता सोडत असेल तर तिच्या वासराकरता मोकळ्या मनानं असणारा ती पाना सोडून देते. पण आपण एवढे वाईट विचाराचे असणारे लोक गाईचं वासरू कुठपर्यंत सोडतो माहिती? जोपर्यंत गाय पाना सोडते तोपर्यंतच तिला पिऊ देतात. एकदा पाना सोडला की लगेच ते वासरू असणारा असा आखडून घेतात. धौम्य नावाच्या ऋषींनी सांगितलं, उपमन्यू, उद्यापासून गाईचं दूध जे आहे ते वासरा करत आहे, हे दूध मात्र तू प्यायचं नाही. सांगितलं, होय महाराज, उद्यापासून मात्र मी आता हे दूध पिणार नाही. दुसऱ्या दिवसापासून त्यांना दूध पिण्याकरता असणारी सोडून दिली. पुन्हा दुपारच्या वेळेला त्याला भूक लागली, पण खाण्याकरता काही नाही, पिण्याकरता काही नाही. तेवढ्याच वेळामध्ये त्याने एक विचार केला, आता काय करावं काय करावं. तेवढ्याच वेळामध्ये गाईचे वासरं गाईच्या ठिकाणी जाऊन स्तनाला स्तनपान करू लागले. पण पित असताना काय झालं, दूध पित असताना त्या वासराच्या मुखातून असणारा जो फेस आहे का नाही, तर तो असणारा असा खाली सांडू लागला. यानं विचार केला, चांगली युक्ती आहे बरं का, वासरू गाईच्या स्तनाच्या ठिकाणी पित आहे, आपण दूध नाही प्यायचं, पण जमिनीवर सांडलेला असणारा फेस आहे का नाही, तर तो फेस खायचा. महाराज, आता गाई असंख्य आणि वासरं पित असताना त्यांना तो फेस असताना तो खायचा. महाराज, इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे. काही दिवसाचा कालावधी होऊन गेला, परत उपमन्यूला गुरुनी जवळ बोलून घेतलं आणि सांगितलं, अरे उपमन्यू, आणखी तुझी तब्येत बिघडलेली नाही, काय खातो नेमकं? महाराज, वासरं दूध पितात का नाही, दूध पित असताना त्यांच्या मुखातून जो फेस खाली जमिनीवर सांडतो का नाही, तर तो असणारा फेस मी पितो. अरे उपमन्यू, तू फेस खातोस म्हणून ते वासरं सुद्धा काय करतात, जास्त फेस खाली जमिनीवर टाकतात. तसं करू नको, त्याच्यामुळं वासरांची तब्येत बिघडत आहे. आता इथून पुढं तो फेस सुद्धा असणारा खायचा नाही. महाराज, आपल्यासारखा एखादा शिष्य जर तिथं असताना तर सांगितलं असता, गुरु महाराज तुमचं शिक्षण आणि तुम्ही चलतो मी. तरी उपमन्यूने सांगितलं, अजिबात नाही महाराज, तुम्ही सांगता ना, उद्यापासून त्या वासरं गाईच्या ठिकाणी जे स्तनपान करतात तो फेस सुद्धा मी असणारा खाणार नाही. त्यावेळेला सांगितल्याच्या नंतर मग मात्र दुसऱ्या दिवशी उपमन्यू असणारा शेतामध्ये गेला आणि शेतामध्ये गेल्याच्या नंतर मग मात्र त्याला भूक लागली. भूक लागल्याच्या नंतर काय खावं काय खावं त्याचं वर्णन सुंदर केलेलं आहे. भूक लागल्याच्या नंतर एक रुईचा असणारा चीक. रुई कशाला म्हणतात? रुईचे शब्द आणखी वेगवेगळ्या ठिकाणी सांगितले. रुई.